मी कुमारी प्रगती मगर, इयत्ता 10वी ब ची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते छत्रपती राजर्षी शाहू महाराज. मित्र हो, तो काळ होता 150 वर्षांपूर्वींचा. छत्रपतींचं कोल्हापूर परकं झालं होतं. राज्य होतं पण कर्तबगार राजाच नव्हता. मंदिर होतं पण देवालयात देवच नव्हता. करवीरची प्रजा महालक्ष्मीला साकडं घालत होती, आमच्या अस्मितेचे रक्षण करणारा एक छत्रपती आम्हाला लाभू दे. कोल्हापूरच्या अंबाबाईंना आणि डोंगरावरच्या ज्योतिबांना जणू काही रयतेच्या रित्याची हाक ऐकली आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर संस्थानचे छत्रपती झाले. मित्र हो, जेव्हा राजर्षी शाहू महाराज कोल्हापूर संस्थानचे छत्रपती झाले तेव्हा एकीकडे स्वातंत्र्याचा वणवा पेटला होता, इंग्रजांविरुद्ध भारतीयांचा असंतोष शिगेला जाऊन पोचला होता व दुसरीकडे अस्पृश्यता, विषमता, उच्च नीचता व सावकाराच्या कर्जाच्या साखळदंडात सामान्य प्रजा भरडली जात होती. अशी हृदय पिळवटून टाकणारी परिस्थिती पाहून राजर्षी शाहू महाराज गहिवरून गेले आणि प्रजेसाठी गहिवरून जाणारा राजा मनाने मात्र तितकाच खंबीर, कणखर व करारी होता. मनाने मात्र तितकाच खंबीर व कणखर व करारी होता. मित्र, 1902 साली राजर्षी शाहू महाराजांनी युरोप दौरा केला. तिथल्या भौतिक प्रगतीमुळे ते प्रभावित झाले. युरोपातील धरणे पाहून त्यांना असे वाटले, आपणही आपल्या महाराष्ट्रात असे धरणे बांधून आपल्या महाराष्ट्र संपन्न व समृद्ध का करू नये? महाराजांची या दूरदृष्टीतून साकारली राधानगरी धरणाची भूमिका आणि यातूनच घडला कालचा आजचा आणि उद्याचा समृद्ध व संपन्न महाराष्ट्र. मित्र हो, राजर्षी शाहू महाराजांचं व्यक्तित्व हे न संपणारं होतं, कारण भारतीय समाजाला लागलेले दोन मोठे रोग म्हणजे अज्ञान आणि दारिद्र्य, आणि त्यामागचं मोठं कारण म्हणजे शिक्षणाचा अभाव. आपल्या देशातील 12 वर्षाच्या आतील सर्व मुला मुलींना प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे व्हावे यासाठी पहिला आग्रह धरला तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी आणि याची पहिली अंमलबजावणी केली ती राजर्षी शाहू महाराजांनी. तळ्याच्या, माळ्याच्या, खोऱ्याच्या, शिंप्यांच्या, न्हाव्याच्या अशा 18 जातीच्या लेकरांच्या मुखातून शिक्षणाच्या माध्यमातून सिंहाची ललकारी बाहेर काढणारे एकमेव छत्रपती होते ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. थोडक्यात काय, कला, क्रीडा, साहित्य, नाट्य, अज्ञान, विज्ञान, दारिद्र्य अशा सर्व बाबतीत महाराज राजर्षी शाहू महाराजांनीच दिली महाराष्ट्राला एक नवी दिशा आणि एक नवा दृष्टिकोन. छत्रपती शाहूंचा जन्म 26 जून 1874 रोजी झाला. त्यांचे नाव श्रीमंत जयसिंगराव घाटगे असे होते. 20 मार्च 1886 रोजी आपल्या वडिलांच्या मृत्यूचे दुःख पचवत असताना अवघ्या वयाच्या 30व्या वर्षी मातृत्वाने तहानलेल्या उन्हात आपल्या वयाच्या 12व्या वर्षी वडिलांच्या मृत्यूचे संकट झेलावे लागले. एवढे बोलून माझे
पाठीमागे जरा झुकून मस्तक करशील राजश्री शाहूंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नमस्कार, माझे नाव रोहन मनोहर खोत, राहणार रणदेवीवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. माझ्या शाळेचे नाव दूधगंगा विद्यालय कागल. माननीय व्यासपीठावरील मान्यवर व गुरुजन वर्ग या सर्वांना राजश्री शाहू महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझा आजचा वक्तृत्वाचा विषय राजश्री शाहू महाराज. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, महिलांचा आदर शत्रूंचे मर्दन, महिलांचा आदर शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच राजश्री शाहू महाराजांची शिकवण, हीच राजश्री शाहू महाराजांची शिकवण. आपल्या भारतातील मातीचं, समतेचं, मानवतेचं, न्यायाचं व हक्काचं राज्य म्हणजे लोकराजा राजश्री शाहू महाराज. राजश्री शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागलच्या घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळचे नाव यशवंतराव जयसिंगराव घाटगे असे होते. ओम बोलल्याने मनाला शक्ती मिळते, साई बोलल्याने मनाला शांती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते. राजे आपले नाव घेतल्याने 100 हत्तीचे बळ मिळते, राजे आपले नाव घेतल्याने 100 हत्तीचे बळ मिळते. पांडुरंगाच्या पंढरपुरात जसे पंढरी म्हणून ओळखले जाते, तसे कोल्हापुरात कुस्तीच्या पंढरी म्हणून ओळखले जाते. हे नाव देणारे आपले राजे राजश्री शाहू महाराज यांची ओळख पूर्ण जगभर आहे. कोल्हापूर जिल्हा आपला बाण्याचा, कोल्हापूर जिल्हा आपला सोन्याचा, कोल्हापूर जिल्हा आपला पाण्याचा, कोल्हापूर जिल्हा आपला शाहू महाराजांचा, कोल्हापूर जिल्हा आपला शाहू महाराजांचा. राजश्री शाहू महाराजांनी सर्वात जास्त लक्ष दिले. जे पालक आपल्या मुलाला शाळेत पाठवणार नाहीत अशा पालकांना महिन्याला 1 रुपया दंड ठोठावला. राजर्षी शाहू महाराजांनी सर्वात जास्त राजर्षी शाहू महाराजांनी अनेक विद्यार्थ्यांसाठी मानधन सुरू केले. शेतकऱ्यांच्या निवारणासाठी राधानगरीत धरण बांधले. राजर्षी शाहू महाराजांनी बहुजन विद्यार्थ्यांसाठी अनेक वसतिगृहे सुरू केली. शेतकऱ्यांसाठी अनेक सहकारी संस्था सुरू केल्या. राजर्षी शाहू महाराजांनी पुढील गोष्टीकडे लक्ष दिले ते पहा. जातीभेदाविरुद्धात दिला लढा, शिक्षणाचे केले कार्य महान. राजर्षी शाहू महाराज सदैव आमच्या हृदयात विराजमान, सदैव आमच्या हृदयात विराजमान. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना मानधनाचे वरदान. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना मानधनाचे वरदान. राजर्षी शाहू महाराज तर आमच्या कोल्हापूरची शान, तर आमच्या कोल्हापूरची शान. माणसाच्या जीवाभावाचा माणसाचा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा. राजा म्हणावा तुला की मायबाप म्हणू, माया दिली पोटातल्या पोरावानी जणू. एकदा देवदूत धाडला देवांनी, पुन्हा नाही राजाचा पाहिलाच कुणी, पुन्हा नाही राजाचा पाहिलाच कुणी. अंधार संपला तरी प्रकाश रेंगाळत राहतो, सर्व संपला तरी आठवणीचा सुगंध दरवळत राहतो, आठवणीचा सुगंध दरवळत राहतो. सागराच्या पाणी कधी आटणार नाही, अरे सागराच्या पाणी कधी आटणार नाही, माझ्या शाहू महाराजांच्या आठवणी कधी मिटणार नाही. अरे एका जन्म काय हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून शाहू महाराजांचे उपकार कधी फिटणार नाही, शाहू महाराजांचे उपकार कधी फिटणार नाही. अरे आले किती गेले किती उडून आले भरारा, अरे आले किती गेले किती उडून आले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शाहू महाराजांचा दरारा, माझ्या शाहू महाराजांचा दरारा. एवढंच बोलून माझ्या दोन शब्द.